मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये आज आपण असं बघणार आहोत की पाहुणी म्हणत असते त्या मॅडमला काहीच गरज नव्हती काम करायची, हाऊस आली म्हणून केलं आणि आता बसल्यात की. तर अधिराजची आई असं म्हणत असते की अगं पाहुणे, त्यांना कुठे सवय आहे कामाची, त्या शहरातल्या आहेत ना. तेवढ्यातच कुणीतरी दरवाजा वाजवतं. तर अधिराज म्हणत असतो लवली नाही तर संत्या या दोघातून कुणीतरी एक आलं असेल. तर अधिराज हा दरवाजा उघडतो तर दरवाजावरती मात्र नित्या मॅडम असतात. तर नित्या मॅडमला बघून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर अधिराज म्हणत असतो तुम्ही यावेळेला इकडे कशा? तर अधिराज हा नित्याजवळ बॅग बघतो. तर हसतच म्हणत असतो म्हणजे तुम्हाला लवकरच अक्कल आली वाटतं, निघालात वाटतं तुम्ही परत शहराला. आणि अधिराज म्हणत असतो पण तुम्ही बॅग घेऊन आमच्या दारात का आला? तर नित्या म्हणत असते की मी इथे तुमच्या घरी राहण्यासाठी आले. तू म्हटला होतंस ना शेतकऱ्यांचं जगणं सोपं नसतं म्हणून, तर मग तुमच्या सर्वांची परवानगी असेल तर मी इथेच राहील आणि सर्व काही शिकूनच जाईल. हे ऐकून सर्वांनाच खूप मोठा शॉक बसतो. तर अधिराज म्हणत असतो अहो मॅडम, हे थोडं जास्तच होते आणि तुम्ही आमच्या घरी कशा राहणार? तर नित्या म्हणत असते तुम्ही जसे राहता तसेच मी रोज माझी सकाळची कामे मी माझी मी करेन आणि तुमचे शेतातले कामंसुद्धा. तर पाहुणी म्हणत असते ओ मॅडम, इथे काहीही करायचं नाही, जे काही करायचं ते रेस्ट हाऊसवर करायचं. तर नित्या म्हणत असते अगं मला शेतकऱ्यांचं आयुष्य जगायचं ना, मग या घराशिवाय मला परफेक्ट जागा कुठे असू शकते? म्हणत असते हो, पण हे आमचं घर आहे, विचारून वगैरे यायची काही पद्धत आहे की नाही? तर नित्या म्हणत असते म्हणजे विमल मावशी तुम्ही यांना काही सांगितलं नाही? हे ऐकून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर अधिराज म्हणत असतो आयडे तू. तर अधिराजची आई म्हणत असते मॅडम, मला तुम्ही जे म्हटलं होतं ते मला खरं वाटलं नाही, म्हणून मी यांना काय सांगणार? तर नित्या म्हणत असते मग मी काय करू, जाऊ का वापस? तर वापस जात असते. तर अधिराजची आई म्हणत असते अहो मॅडम थांबा, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की तुम्ही इथेच थांबणार माझ्याजवळ 24 तास, मग तुम्ही इथेच थांबायचं. सावरीचा मात्र घरामध्ये नित्याला येण्यासाठी विरोध असतं. तर पाहुणी म्हणत असते इथे तर AC पण नाही आणि तुमचा बिना ACचा जीव तुमचा गुदमरेल असं सावनी म्हणत असते. तर नित्या म्हणत असते अगं उलट मला इथे फॅमिलीच्या प्रेमामुळे मोकळा श्वास घेता. तर अधिराज म्हणत असतो वा मॅडम वा, हे सर्व फिल्मी डायलॉग आहेत, हे पिक्चरमध्ये चांगले वाटतात, उगाच इथे खेळ करू नका. तर नित्या म्हणत असते तुला खेळ वाटत असेल पण मी हे सर्व काही मनापासनं करते. तर अधिराजची आई ही आता त्याला विचारायला जाते की तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? तर तात्या म्हणत असतात अहो माझी जशी ही 3 लेकरं आहेत तशीच एका लेकराची भर पडली असं मी म्हणू, तर तुम्ही मनापासनं करतायत ना मॅडम, तर या मग, असं तात्या म्हणत असतात. तर हे ऐकून सावरीला आणि पाहुणीला खूप मोठा धक्का बसतो. तर पुढील भाग बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच शेअर करा.